सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचं वातावरण चांगलंच तापू लागलंय. विशेष म्हणजे स्थानिक पातळीवरील या निवडणुकीत राज्य आणि देश पातळीवरील विरोधक एकत्र येऊन आघाड्या करतायत. कुठे दोन्ही राष्ट्रवादी congress एकत्र येत आहेत तर कुठे दोन्ही शिवसेनेचे गट एकत्र आघाड्या करताना दिसतात. दरम्यान अशाच एका आघाडीचा बॅनर सध्या सोशल मीडियावर वाऱ्यासारखा व्हायरल होतोय. आश्चर्य वाटणारी गोष्ट म्हणजे या बॅनरवर Eknath Shinde, Sonia Gandhi आणि Rahul Gandhi या तिघांचा एकत्र फोटो पाहायला मिळतोय. होय, हेच बॅनर सोशल मीडियावर पोस्ट करत Ambadas Danve यांनी एकनाथ शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. यामुळे सध्या राज्याचं राजकारण आता आणखीनच ढवळून निघालंय. सुरू असलेल्या याच घडामोडींचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता हा बॅनर नेमका कुठला आहे आणि त्यावर काय लिहिलंय याबद्दल आपण जाणून घेऊया. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल हा जो बॅनर आहे तो उमरगा नगर परिषद निवडणुकीच्या प्रचाराचा आहे. उमरगा नगर परिषद निवडणुकीत शिंदे सेना आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची युती झाली आहे. या युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किरण गायकवाड असून युतीच्या या उमेदवारांचे बॅनर आणि पत्रक आता ठिकठिकाणी लावण्यात आले. याच बॅनरवर shiv sena, congress, लहुजी शक्ती सेना, रयत क्रांती व मित्र शहर विकास पॅनलचे नगराध्यक्ष पदाचे व प्रभाग क्रमांक दोन चे अधिकृत उमेदवार असे या बॅनरवर नमूद करण्यात आले. त्याचबरोबर या बॅनरमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde, काँग्रेसचे माजी अध्यक्षा Sonia Gandhi आणि congress नेते Rahul Gandhi यांचे फोटो दिसतायत. विशेष म्हणजे या बॅनरवर Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह देखील स्पष्टपणे पाहायला मिळत आहे आणि यावरूनच अंबादास दानवेंनी शिंदे गटावर जोरदार टीका केली आहे. Ambadas Danve यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात असं लिहिलंय की congress नको म्हणून छाती बडवत सुरत, गुवाहाटी, पुढे गोवा असा पळपुटा प्रवास केलात आणि नाकाने वांगे सोलले, असं Ambadas Danve यांनी त्या पोस्टमध्ये लिहिलंय. पुढे ते असंही म्हणाले की कटप्रमुख Eknath Shinde, Sonia Gandhi आणि Rahul Gandhi एकाच बॅनरवर आहेत, तेही धनुष्यबाण चिन्हासह. थोडक्यात दिल्लीश्वरांच्या भीतीने बाळासाहेबांचे विचार खुंटीला टांगले, याला म्हणतात बुडाखालील अंधार, अशी खरमरीत टीका Ambadas Danve यांनी Eknath Shinde यांच्यावर केली आहे. त्याचबरोबर Ambadas Danve यांनी ही पोस्ट अमित शहा आणि महाराष्ट्र भाजपलाही टॅग केली आहे.
या वादाची पार्श्वभूमी सांगितली तर दोन हजार बावीस मध्ये Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील shiv sena बंडखोरांनी महाविकास आघाडी सरकार पाडलं होतं. तेव्हा शिंदे गटाने बाळासाहेब ठाकरे यांचे हिंदुत्वाचे विचार वाचवण्यासाठी आणि congress सोबतच्या आघाडीला विरोध असं कारण दिलं होतं. आणि आणि Ambadas Danve यांनी याच राजकीय विरोधाभासावर बोट ठेवत शिंदे गटाच्या भूमिकेवर ताशेरे ओढले. बंडखोरी करताना बाळासाहेबांचे विचार वाचवण्याचं कारण देणाऱ्या शिंदे गटावर त्यांनी गंभीर आरोप केला. यामुळे भाजप आणि शिंदे गट यांच्या महायुतीतील स्थानिक राजकीय गणितांवर प्रश्न निर्माण झाले. दरम्यान महायुतीमध्ये असताना स्थानिक निवडणुकीत काही ठिकाणी भाजप आणि शिंदे सेनेला काँग्रेसशी जुळवून घ्यावं लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. पूर्वी दोन हजार बावीस मध्ये congress सोबत युती करून उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले, हिंदुत्व सोडले असा आरोप सातत्याने शिंदेकडून ठाकरेंवर केले गेले होते. मात्र उमरगा नगर परिषद निवडणुकीत एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने congress सोबतच युती केल्यानं अनेकांच्या आता भुवया उंचवल्या. त्यात अलीकडच्या काळात भाजपासोबत Eknath Shinde यांचे संबंध ताणले गेल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता विविध चर्चांना उधाण आलंय. तुम्हाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेची भूमिका योग्य वाटते का हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.